मंडळी नमस्ते, मी Hemant Telvekar आणि Hemant Telvekar Showमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, 4 जूनला 18व्या लोकसभेच्या इलेक्शनचा निकाल लागला आणि या निकालानंतर आपल्याला बघायला मिळालं की ज्या पद्धतीनं भाजपनं जी अटकळ बांधली होती 400 पार, ती त्यांची अटकळ पूर्ण झाली नाही. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे 400 पार हा आकडा त्यांना गाठता आला नाही. एवढंच नव्हे तर 372 ही जी मॅजिक फिगर आहे ती फिगर देखील त्यांना गाठता आली नाही. त्यांना फक्त 240 इतक्या जागांवरती समाधान मानावं लागलं. भाजपचं अपयश की त्यांचं यश या संदर्भामध्ये विचारमंथन होऊ शकतं, त्याच्यावरती वादविवाद होऊ शकतो. त्याचबरोबर महाविकास आघाडी यांना मिळालेलं जे यश आहे ते खरंच यश आहे का अपयश आहे या संदर्भामध्ये देखील चर्चा होऊ शकतात. तशा प्रकारच्या चर्चा आपल्याला गेल्या 4 दिवसापासून TV चॅनल्सवरती, यूट्यूबवरती, वर्तमानपत्रांमध्ये आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आपल्याला या चर्चेमध्ये किंवा या विश्लेषणासंदर्भामध्ये आपल्याला आज चर्चा करायची नाही आहे. आज आपल्याला एका वेगळ्या विषयाच्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. आपल्याला माहिती आहे की 1951 1952 या दरम्यान, 51 ते 52 या दरम्यान आपल्या देशामध्ये लोकसभेच्या पहिल्या निवडणुका झाल्या. तेव्हापासून आत्तापर्यंत जवळपास 74-75 वर्ष होऊन गेली. इतक्या सगळ्या कालावधीमध्ये आपण अनेक निवडणुकांना आपण सामोरं गेलेलो आहे. या सगळ्या निवडणुकांचा जर विचार आपण जर केला तर आपल्याला असं लक्षात येतं की खूप मोठा कालावधी आपल्या देशामध्ये लोकशाही निवडणूक प्रक्रियेचा संदर्भातला खूप मोठा कालावधी आपण अनुभवलेला आहे. आणि निवडणुका असतात तरी कशासाठी? माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या मताप्रमाणे निवडणुका या परिवर्तन आणण्यासाठी असतात. परिवर्तन या शब्दाचा एक अर्थ प्रगती असे जर आपण घेतलं तर समाजाची प्रगती, देशाची प्रगती, राज्याची प्रगती यासाठी निवडणुका होतात असं माझं मत आहे. आता या परिवर्तनाच्या पार्श्वभूमीवरती जर आपण 1951पासून ते 2024 म्हणजे 18व्या लोकसभेपर्यंतच्या सर्व निवडणुकांकडे आपण जर बघितलं, 1951पासून ते 2024पर्यंतचा जो कालखंड आहे तो विस्तीर्ण असा कालखंड आहे. या कालखंडाचा जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की या दरम्यानच्या कालावधीमध्ये प्रचंड बदल आपल्याला आपल्या देशामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये प्रचंड ड्रास्टिक असा चेंज आपल्याला बघायला मिळतोय. हा ड्रास्टिक चेंज आपल्याला लक्षात येतो, नजरेमध्ये येतो. याचं कारण हा जो कालखंड आपण जेव्हा विचारात घेतो, हा कालखंड आपल्याला हा मुद्दा आपल्याला लक्षात आणून देतो की एवढा मोठा बदल. आता काय काय बदल झालेत तर आपण सगळेजण या बाबतीमध्ये सुपरिचित आहोत. एक आपल्या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपल्याला 2 वेळच्या अन्नाची भ्रांत होती. तिथपासून आपला जो प्रवास सुरू झाला ते आतापर्यंत आपण सरप्लस फूड निर्माण करण्यापर्यंत आपली मजल गेलेली आहे. आपल्या देशामध्ये आपण इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणामध्ये उभा केलेला आहे, धरणं खूप मोठ्या प्रमाणावरती आपण बांधलेली आहेत, रस्त्यांची जाळी आपण उभा केलेली आहे, रेल्वे मार्गाने आपण वेगवेगळ्या प्रकारची शहरं जोडलेली आहेत, बँकिंग सिस्टममध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपण बदल केलेला आहे आणि अत्यंत लोकांना सोयीस्कर ठरावेत अशा अनेक गोष्टी आपण साधलेल्या आहेत. आणि हा जो बदल जो आपल्या देशामध्ये झालेला आहे हा बदल आपल्याला नजरेच्या टप्प्यामध्ये येतो किंवा आपल्याला ठळकपणानं आपल्या लक्षात आपण लक्षात घेऊ शकतो. पण जेव्हा विस्तीर्ण कालखंडाचा विचार आपण करतो आणि त्या तुलनेमध्ये अगदी थोडक्या कालावधीचा जेव्हा आपल्याला विचार आपण करतो तेव्हा आपल्याला थोडक्या कालावधीमध्ये हे बदल जे आपल्याला दिसतात ते बदल फारसे दिसत नाहीत किंवा ते जाणवत सुद्धा नाहीत. म्हणजे गेल्या 10 वर्षापूर्वीचा जर आपण विचार केला किंवा 10 वर्षाच्या कालखंडाचा जर आपण विचार जर केला म्हणजे 2014 पासून ते 2024पर्यंतचा जो कालखंड आपण जर विचारात घेतला तर आपल्याला हा बदल फार मोठ्या प्रमाणावरती ड्रास्टिक चेंज आपल्याला आपल्या नजरेमध्ये येत नाही. मी आता थोडंसं देशाच्या पार्श्वभूमीचा विचार न करता आपल्या परिसराच्या संदर्भानं बोलू इच्छितोय. आपल्या देशामध्ये खूप सारे बदल झाले असतीलही, त्याबद्दल डाऊट असण्याचं काही कारण नाही. या 10 वर्षामध्ये प्रचंड स्वरूपामध्ये बदल झाले असतील, अनेक बदल झाले असतील, त्या संदर्भामध्ये आपण वेगळी चर्चा पण करू शकतो. पण आपल्या परिसरामध्ये आपण ज्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये राहतो, आपण ज्या मतदारसंघामध्ये राहतो, आपण ज्या परिसरामध्ये राहतो, या परिसरामध्ये खूप सारे बदल आपल्याला जाणवत आहेत का? तर मी असं म्हणेन की हे खूप सारे बदल आपल्याला जाणवत नाही आहेत. 2010 2014मध्ये आपली जी कंडिशन होती, आपली जी परिस्थिती होती, ती परिस्थिती फारशी बदलली असं मला वाटत नाही. 2014मध्ये देखील आपण महागाईनं ग्रासलं गेलेलो होतो. महागाईच्या झळा आपल्याला तेव्हा पण आपल्याला जाणवत होत्या, आता पण जाणवत होत्या. त्यावेळचे काही प्रश्न होते, बेरोजगारीचे प्रश्न होते, आज देखील तसेच प्रश्न आपल्या मतदारसंघामध्ये आहेत, आपल्या परिसरामध्ये आहेत. यामध्ये फारसे बदल झालेले आपल्याला बघायला मिळत नाही आहेत. मग हे बदल आपल्याला आवश्यक आहेत का? हे बदल आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत का? तर याचं उत्तर मी हो असं मी देईन. कारण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे निवडणुका या परिवर्तन आणण्यासाठी असतात, व्यवस्था परिवर्तनासाठी असतात. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा सर्व प्रकारचे जे जे परिवर्तनशील जी व्यवस्था आपल्याला आणायची असते त्यासाठी निवडणुका महत्त्वाच्या असतात. आणि मग निवडणुका या परिवर्तन आणत जेव्हा नसतील, निवडणुकांमुळं जर समाजामध्ये परिवर्तन जर येत नसेल तर त्या निवडणुका कुचकामी ठरतात असं माझं स्पष्ट मत आहे. 2014 ते 19पर्यंतचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये आणि 2019 ते 24 या कालखंडामध्ये आपण जर बारकाईने जर बघितलं तर आपल्या मतदारसंघामध्ये, आता मी शाहुवाडी तालुक्याचा विचार फक्त करतो, आपल्या देशाचा, राज्याचा किंवा संपूर्ण या लोकसभे हातकणंगले लोकसभेचा जो मतदारसंघ आहे या सगळ्याचा विचार न करता मी फक्त शाहुवाडीतला एक सामान्य नागरिक या दृष्टिकोनातनं मी या संदर्भामध्ये विचार करतो. या 10 वर्षामध्ये शाहुवाडी तालुक्यामध्ये काय परिवर्तन झाले? बेरोजगारीची समस्या घटली आहे का? तर याचं उत्तर नाही असं म्हणता येईल. याचं कारण असं आहे की या 10 वर्षामध्ये निवडणुकांमधनं जे परिवर्तन आणणं गरजेचं होतं, निवडणुकांनी जे आपल्याला द्यायला पाहिजे होतं ते दिलेलं नाही असं मला वाटतं. आपण जी नेतृत्व आपण दिली त्या नेतृत्वानं आपल्या तालुक्यामध्ये बेरोजगारीची समस्या मिटवण्याचा फारसा प्रयत्न केलेला आपल्याला दिसत नाही आहे. हा एक महत्त्वाचा टप्पा आपल्याला लक्षात येतो, हा एक महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात येते. बेरोजगारीची समस्या मिटवण्यासाठी आपल्या परिसरामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या औद्योगिक संस्था उभा करायला पाहिजे होत्या, MIDC उभा करायला पाहिजे होत्या, आपण त्या MIDC करू शकलो नाही आहे. आता शाहुवाडी तालुका हा दुर्गम तालुका आहे. या तालुक्यामध्ये भूसंपादन करणं किंवा अन्य काही बाबी असतील, ह्या जरी अडचणीच्या समस्येच्या बाबी असल्या तर त्याच्यावरती देखील मला असं वाटतं की निग्रहानं आपण त्याच्यावरती मात करू शकतो. या परिसरामधल्या लोकांच्या, तरुणांच्या बेरोजगारीच्या समस्या आहेत, पण या समस्यांवरती तरुण पुढे येत नाही आहेत किंवा ते बोलत नाही आहेत. खरं तर त्यांची अशी अपेक्षा असते की आपण जे निवडून दिलेले जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वानं या समस्यांवरती त्यांनी उपाय शोधायला पाहिजे, परंतु तरुणांनी देखील या तालुक्यातल्या लोकांनी पुढे येऊन या समस्यांवरती उपाय करण्यासाठी, नेतृत्वानं याच्यावरती उपाय साधण्यासाठी त्यांच्यावरती दबाव तंत्राचा वापर करायला पाहिजे होता, तो पण इथं दिसत नाही. म्हणजे एकट्या आपण नेतृत्वाला दोष देऊन चालणार नाही. ॲपल ही जगामधली एक नंबरची कंपनी आहे, मोबाईल निर्माण करणारी जगातली एक नंबरची कंपनी आहे असं आपण थोड्या कालावधीसाठी आपण मानूया. या ॲपल कंपनीनं भारतामध्ये ॲपल फोनची उत्पादनं सुरू केली. खरं तर ते नवीन असं उत्पादन करत नव्हते, परंतु वेगळे पार्ट्स ॲपल कंपनीचे ते इथं आणत होते आणि या ठिकाणी ते असेंब्लिंग करत होते. म्हणजे आतासुद्धा त्यांचं तर प्रोजेक्ट चालू आहे. आपण अशा पद्धतीनं काही असेंब्लिंग करण्याचे उद्योग धंदे आपण सरकारच्या मदतीच्या जोरावरती किंवा सरकारच्या अशा काही तरतुदींच्या जोरावरती आपण अशा प्रकारचे उद्योग आपण उभा करू शकतो का, या शक्यतेवरती खरं तर आपण काम करायला पाहिजे आणि बेरोजगारीची समस्या आपण मिटवण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. ही एक बाब आपल्यासमोर असली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपला शाहुवाडी तालुका दुर्गम तालुका असल्या कारणानं या तालुक्यामध्ये आरोग्याच्या सुविधा फारशा मोठ्या प्रमाणामध्ये नसतात. कोल्हापूर आणि इतर मोठी मोठी गावं, या गावांना जाण्यावाचून पर्याय नसतो. इथं जे आरोग्याच्या सुविधा मिळतात त्या जुजबी स्वरूपाच्या असतात, प्राथमिक स्वरूपाच्या असतात. परंतु या तालुक्यामध्ये जर आपण सरकारी पातळीवरती सरकारच्या अनुदानावरती जर सुसज्ज अशा पद्धतीची मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल या तालुक्यामध्ये जर निर्माण झाली तर या तालुक्यामधल्या लोकांना आरोग्याच्या सुविधा विनासायास उपलब्ध होऊ शकतात आणि जो पैसा आपल्याला, जो वेळ आपल्याला गमवावा लागतो कोल्हापूरसारख्या किंवा इतर शहरांकडे जाण्यासाठी, तो वेळ, तो पैसा आपल्याला इथं वाचू शकतो. तर सुसज्ज हॉस्पिटल्स आपल्या तालुक्यामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी नेतृत्वानं खरं तर इकडं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि नेतृत्व जर अशा पद्धतीच्या गोष्टींकडे लक्ष देत नसेल तर या तालुक्यामधल्या तरुणांनी, या तालुक्यामधल्या कार्यकर्त्यांनी, या तालुक्यामधल्या नागरिकांनी पुढे येऊन या नेतृत्वावरती खरं तर दबाव तंत्र निर्माण करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर तालुक्याच्या संदर्भानं ही एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये खनिज संपत्ती फार मोठ्या प्रमाणामध्ये जरी उपलब्ध नसली किंवा विविध पद्धतीची उत्पादनं, खनिज उत्पादनं मोठ्या प्रमाणावरती जरी उपलब्ध नसली तर वर्षानुवर्ष आपण ऐकतो की आपल्या तालुक्यामध्ये बॉक्साईटचं उत्पादन होतं. आपण इतक्या सगळ्या कालावधीमध्ये, इतक्या सगळ्या कालखंडामध्ये बॉक्साईट निर्मिती किंवा सॉरी बॉक्साईट उत्खननासाठी आपण प्रयत्न करतोय, परंतु हा बॉक्साईट, हे जे बॉक्साईट आहे हे आपण आपल्या शेजारच्या राज्यांमध्ये आपण पाठवतो आणि तिथं त्या बॉक्साईटवरती आधारित असलेले उद्योगधंदे चालत आहेत. या शेजारच्या राज्यामध्ये आपण बॉक्साईटसारखी खनिज पाठवण्याच्या ऐवजी या बॉक्साईटवरती इथंच काही इंडस्ट्री निर्माण करता येऊ शकते का, या शक्यतेवरती खरं तर नेतृत्वानं लक्ष देणं गरजेचं होतं. नेतृत्व लक्ष देत नसेल तर आपण लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. नागरिकांनी, तरुणांनी पुढे येऊन याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की तालुका डोंगराळ आहे, तरी देखील या तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शासकीय सुविधा असतील किंवा शासकीय योजना असतील, विशेष करून फलोत्पादन किंवा कृषी आधारित काही योजना असतील, त्या या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. तर ही एक गोष्ट गेल्या काही वर्षापासून आपण बघतोय आणि अलीकडच्या कालावधीमध्ये पण आपण बघतोय की आपल्या तालुक्यामध्ये एक उद्योग किंवा एक कार्यक्रम सातत्यानं सुरू आहे आणि तो म्हणजे रस्ते निर्मितीचा. आणि जिकडं जाईल तिकडं आपण तालुक्यामध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा रस्ते निर्मितीचं काम मोठ्या प्रमाणावरती जोमानं सुरू असलेलं आपल्याला बघायला मिळतं. एखाद्या तालुक्याचा, एखाद्या परिसराचा विकास म्हणजे केवळ रस्ते नव्हे, रस्ते निर्मिती हा केवळ एक विकासाचा मार्ग नव्हे, ही एक गोष्ट मला प्रकर्षानं इथं तुम्हाला लक्षात आणून द्यायची आहे. आता एक गोष्ट मला इथं एक जाणवली रस्ते निर्मितीच्या संदर्भानं मी इथं सांगतोय की गेली कित्येक वर्ष आपण बघतोय वेगवेगळ्या पातळ्यांवरती जे लोकांचे प्रतिनिधी म्हणून निवडून गेलेले ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, या लोकांना अशा प्रकारच्या कामांची कंत्राट मिळाले आपल्याला पाहायला मिळतं. याच्याऐवजी शासनानंच जर या तालुक्यामधल्या किंवा संपूर्ण देशभरामध्ये देखील हा प्रोजेक्ट आपण राबवू शकतो की आपल्या परिसरामध्ये असणारे जे सिव्हिल इंजिनियर्स आहेत या लोकांची यादी केली आणि त्यांना त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी त्यांना अशी छोटी मोठी कॉन्ट्रॅक्ट जर आपण मिळवून दिली तर त्यांना रोजगार उपलब्ध होऊ शकेल. आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधींचं जे काम आहे, लोकप्रतिनिधींचं खरं तर काम आहे की लोकांची सेवा करणं किंवा लोकांच्या प्रश्नांवरती काम करणं, पण अलीकडचे लोकप्रतिनिधी हे काम विसरत चाललेत की काय अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आणि त्यांचं रूपांतर, लोकप्रतिनिधींचं रूपांतर कॉन्ट्रॅक्टर्समध्ये झालेलं आपल्याला बघायला मिळतं. हे लोकप्रतिनिधींचं कॉन्ट्रॅक्टर्समध्ये झालेले जे रूपांतर आहे ते आपण कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि त्यांची कामं त्यांना लक्षात आणून देणं गरजेचं मला वाटतं. आणि यासाठी आपल्या तालुक्यातली जनता ही खऱ्या अर्थानं जागरूक असणं गरजेचं आहे. जनता जागरूक असेल तर आपल्याला लोकप्रतिनिधींवरती आपल्याला दबावतंत्र आपल्याला ठेवता येतं किंवा शासनावरती आपल्याला दबावतंत्र ठेवता येतं आणि आपल्याला आवश्यक असतील अशा गोष्टी आपल्याला तालुक्यामध्ये, परिसरामध्ये घडवून आणता येणं शक्य होईल असं मला वाटतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेऊन आपल्या परिसरामध्ये परिवर्तन आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.